यांच्या हस्ते करण्यात आले यावेळी अध्यक्षस्थानी या कॉम्रेड दिलीप उटाणे होते न्याय हक्क मिळवून देण्यासाठी संघटना मजबूत करण्याचे आवाहन यांनी केले तर कॉम्रेड दिलीप उटाणे यांनी कामगार दिवसाचा इतिहास व महत्त्व सांगितले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधान दिले परंतु आता सरकार चौरेचाळीस कामगार कायदे बदलवीत आहेत त्यामुळे कामगारांनी आपापल्या संघटना मजबूत करणं आपल्या हितासाठी लढाई तीव्र करण्याची गरज असल्याचे मत अबुदे मेघी यांनी व्यक्त केले आहे कॉम्रेड गुणवंत डकरे युवा सोशल फोरमचे अध्यक्ष सुधीर पांगुळ आयटीचे चे जिल्हाध्यक्ष मनोहर पसारे अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे गजेंद्रलाल सुरकर किसान सभेच्या नेत्या द्वारका इमडवार यांनीही आपले विचार यावेळी व्यक्त केले यावेळी विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या सत्कार करण्यात आलाय यावेळी शहीद कॉम्रेड गोविंद पानसरे स्मृती पुरस्कार पुढारीचे प्रतिनिधी पंकज गाडगे ब्रेकिंग विदर्भ उच्च आशिष इजनकर लोकमतचे रवींद्र चांदेकर महाराष्ट्र उच्च निलेश किंजरकर यांना मान्यवरांच्या हस्ते प्रदान करण्यात आलाय अशा अफवा गटप्रवर्तन संघटनेचा राज्य उपाध्यक्षपदी ज्योत्ना राऊत यांची निवड झाल्याबद्दल त्यांचाही सत्कार यावेळी करण्यात आलाय